नमस्ते, कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण healthy लाईफस्टाईलबद्दल थोडंसं बघूया. मी बरेच पॉईंट सांगणार आहे. हे काही सगळे पॉईंट्स सगळे फॉलो करतील असं नाही आहे, पण शक्य एवढे पॉईंट्स आपण फॉलो केले की चांगलं. का म्हणजे हे बरेच डॉक्टर्सांची मतं आहेत, ते आयुर्वेदिक पर्सन्सांची मतं आहेत, ती सगळी एकत्र करून मी तुमच्याशी बोलतीये secrets of healthy life म्हणून. त्यामुळे ए टू झेड आपण काही कोणी फॉलो करत नसणार असं मला तर वाटते, का म्हणजे अगदी काही शंभर टक्के फॉलो करायला होत नाही, पण जास्तीत जास्त मोर दॅन फिफ्टी पर्सेंट तरी आपण फॉलो करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला सारखं डॉक्टरकडे जायची गरज भासणार नाही असं मला वाटते. ओके, पहिली गोष्ट, get up early in the morning, लवकर उठणे. आपल्याला माहीत आहे, early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise. हे पूर्वीपासून आलेली म्हण आहे. लवकर उठणं म्हणजे किती? साडेचार असेल, पाच असेल. लवकर म्हणजे सात, आठ, नऊ, दहा हे नव्हे, एवढे लक्षात ठेवा. सूर्योदयाचे आधी जे काही तुम्हाला वेळ सूट होते त्याचेप्रमाणे सूर्योदयाचे आधी जे कोणी साडेचारला उठतात ते साडेचारला उठा, पाचला उठणारे पाचला उठा, पण सूर्योदयाचे आधी आपण उठायला पाहिजे. आणि उठल्यावर आपण चहा कॉफी प्यायचे आधी जरासं कोमट पाणी प्यायला पाहिजे. कोण गार पाणी पण पिते, कोण ते तो हळद घालून पिते, what ever it is. पण उठल्यावर चहा पाणी बाकी तुमचं काही खाणं हे करण्यापेक्षा आधी आपण पाणी प्यायला पाहिजे. आणि नेक्स्ट, काही लोकांना का नाही भरपूर आईस्क्रीम वगैरे खायची सवय असते. त्यांचं म्हणणं आहे आईस्क्रीम वगैरे आपण टाळायला पाहिजे, खाऊ नका म्हणतात. आणि कुठलीही वस्तू फ्रीजमध्ये ठेवलेली, फळं असतील काही असेल, आपण ती बाहेर काढून ठेवावी आणि तासानंतर खावी. आता संत्रा वगैरे आपण आणून फ्रीजमध्ये ठेवतो, पण खायचे एक तास आधी ती फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवा आणि नंतरच त्याचा उपयोग करा.
कोल्ड्रिंक्स आपल्या शरीराला बिलकुल चांगलं नाही आहे, त्यामुळे कोल्ड्रिंक्स बिलकुल पिऊ नका. आणि खाणं काय खायचं, ताजं घरात बनवलेलं, बनवल्यावर चाळीस मिनिटाचे आत खावा म्हणून सांगतात. नो डाऊट आपण दुपारी उरला की रात्री खातो, एखाद्या वेळेस रात्रीच उरला तरी आपण ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी गरम करून खातो. हे काही म्हणजे आपण वाया घालवत नाही, म्हणजे बरीच लोकं करतो, आम्ही पण करतो, I accept it. त्यामुळे पण अकॉर्डिंग टू डॉक्टर्स ॲडवाईस कुठलाही स्वयंपाक म्हणे शिजवल्यावर चाळीस मिनिटाचे आतच खावा तो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण जेवण झाल्यावर वज्रासनात ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनटं बसा म्हणतात ते. आणि आपण फ्रूट ज्यूस कधी प्यायचं, फळांचं रस आपण नाश्ता करताना नाश्त्याचे बरोबर फ्रूट ज्यूस घ्यायला पाहिजे. आणि नाश्ता कधी करायचा, नाश्ता साडेआठचे आधी सकाळी, हा सकाळी साडेआठ वाजायचे आधी आपला नाश्ता व्हायला पाहिजे. आणि आपण नाश्ता झाल्यावर लगेच कामाला जाऊ शकता. हां, काम आपण करायला पाहिजे. नाश्ता झाल्यावर काही चाला आहे करा असं नाही, नाश्ता झाला की कामाला चालू करा. आणि दिवसभर म्हणजे दुपारपर्यंत तुम्ही ॲटलिस्ट दोन चार ग्लास पाणी प्या. तुम्ही बिलकुल पित नसाल तर एकदम तुम्हाला वाढवता येणार नाही, एक ग्लास प्या, दोन ग्लास प्या, असं दोन चार ग्लासचं पाणी तुम्ही दुपारी जेवणापर्यंत, म्हणजे सकाळी तुमचा नाश्ता झाल्यावर दुपारी जेवणापर्यंत तर तुम्ही पाणी प्यायला पाहिजे. आणि जेवणाआधी ॲटलिस्ट कमीत कमी पाऊण तास आधी पाणी प्यायला पाहिजे. आणि त्यांचे प्रमाणे जेवताना पाणी प्यायचं नाही. आणि हे आयुर्वेदिक डॉक्टर्सनी दिलेली लिस्ट आहे, त्यामुळे ते म्हणतात खाली बसून जेवणं चांगलं. हल्ली आपण सगळे डायनिंग टेबलवर बसून जेवतो. हां, त्यांचं म्हणणं आहे आपण खाली बसून इंडियन बैठकीत, भारतीय बैठकीत बसून जेवा. जेवताना चावून चावून खायला पाहिजे, तर माहीत आहे आपल्याला.
दुपारी पण खूप उशीर करू नका, एक वाजेपर्यंत, साडेआठच्या आत नाश्ता होतो, त्यामुळे एकच्या आत तुमचं जेवण व्हायला पाहिजे. दुपारचं जेवण झाल्यावर तुम्ही थोडा वेळ रेस्ट घेऊ शकता. आणि रात्रीचं जेवण कधी करायचं? सूर्यास्ताचे आधी रात्रीचं जेवण करायला पाहिजे. बघा, जैनिझममध्ये हे वापरतात, म्हणजे आरोग्याला हे चांगलं आहे. आणि तुम्ही जेवल्यावर दोन तासानं झोपायचं आणि जेवण सूर्यास्ताचे आधी व्हायला पाहिजे. आणि रात्रीचं जेवण कसं असायला पाहिजे? रात्रीचं जेवण जरासं लाईट असायला पाहिजे आणि एकदम हेवी मील्स वगैरे घेऊ नका. नॉनव्हेज खाणाऱ्यांनीसुद्धा रात्रीचा नॉनव्हेज वगैरे खाऊ नये असं म्हणतात ते. आणि रात्रीचं जेवण झाल्यावर दहा ते पंधरा मिनटं आपण चालायला पाहिजे. हे बघा, सकाळचा नाश्ता झाल्यावर लगेच कामाला लागायचं, दुपारचं जेवण झाल्यावर जरा विश्रांती घ्यायची आणि रात्रीचं मात्र जेवण झाल्यावर आपण दहा पंधरा मिनटं वॉकिंग करायचं. आणि रात्री तुम्ही कुठली आंबट फळं वगैरे काही खायची नाही. आणि शक्यतो आपण आपले जेवणात मीठ, साखर आणि मैदा ह्याचं वापर टाळायचा किंवा कमीत कमी यूज करायचा. मीठ वगैरे बिलकुल आपण न यूज करता चालणार नाही आपल्याला, त्यामुळे कमीत कमी ॲटलिस्ट वरनं तरी घालून घ्यायचं बंद करा. आम्ही तसं केले म्हणून सांगते तुम्हाला. बाकी सगळ्याला आम्ही बनवताना मीठ घालतो, पण जेवताना आमटीत मीठ कमी पडला, भाजीला कमी पडला म्हणून आम्ही वरनं मीठ घेत नाही. हे आम्ही थांबवलेलं आहे पहिलेपासूनच. आणि आपण दुपारी जेवणात कसं सलाड वगैरे घेतो, तसं रात्रीच्या जेवणात सलाड घ्यायचं नाही. आणि जंक फूड तरी बिलकुल खायचा नाही. टी कॉफी काय करा, मिनिमाइज करा, कमी करा. आता रात्री जेवण झाल्यावर एक अर्धा तासानं हळद घालून दूध प्यायचं, गरम दूध हळद घालून जेवल्यावर एक अर्धा तासानंतर दूध प्यायचं. रात्रीचे जेवणात ताक, दही हे काही वापरायचं नाही. सकाळच्या जेवणात तुम्ही ताक वापरा, चालते, पण रात्रीचे जेवणात बिलकुल ताक, दही, आंबट फळं हे काही वापरायचं नाही. रात्री जेवण झाल्यावर एक अर्धा तासानं हळद घालून दूध प्यायचं, गरम दूध प्यायचं, हे आरोग्याला चांगलं. हे डॉक्टर्सांचे म्हणण्याप्रमाणे हे सगळं आपण फॉलो केलं तर त्यांचं म्हणणं आहे आपण डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही. आणि ही पद्धत इंडियन पद्धत आहे, पूर्वीपासून आपले ऋषी मुनी वापरत होते ह्या पद्धती, त्याच्यामुळे त्यांना कधी डॉक्टर्सकडे जायची वेळ येत नव्हती. त्यामुळे ह्या पद्धती आपण वापरल्या तर आपण डॉक्टर्सकडून लांब राहू शकतो. आणि it is said that it is the secret of healthy life. अच्छा, have a good day.